नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारतीय लोकपालचं नवीन ब्रीदवाक्य nagrik sashaktikaran, bhrashtachar ujagarikaran. याचं जुनं ब्रीदवाक्य होतं मा ग्रीदा कस्य स्वीद धनम, जे ईशा उपनिषदातील वाक्य. याचा अर्थ कोणाच्याही संपत्तीवरती लोभ ठेवू नका. लोकपाल याची स्थापना म्हणजेच कायद्याची अंमल झाला सोळा जानेवारी दोन हजार चौदा पासून. कायदा की जो लोकपाल आणि लोकायुक्त अधिनियमन दोन हजार तेरा नुसार हा सुरू झाला. याचा आधार घेतला स्वीडनमधील ओम्बड्समन संकल्पनेचा. संरचना आहे एक अध्यक्ष, आठ सदस्य, एकूण नऊ सदस्य संख्या. अध्यक्षामध्ये एक माजी सरन्यायाधीश किंवा सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नियुक्ती केली जाते. सदस्य एकूण आठ, ज्यामध्ये चार न्यायिक आणि चार गैरन्यायिक. सध्याचे लोकपालचे अध्यक्ष आहेत न्यायमूर्ती अजय माणिकराव खानविलकर. याचे पहिले अध्यक्ष होते पिनाजी चंद्र घोष. यासारख्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला फॉलो करायला विसरायचं नाही. धन्यवाद.